महाराष्ट्राच्या राजकारणात आरोप प्रत्यारोप हे नेहमीचेच, पण काही वेळा ते इतके गंभीर होतात की थेट सरकारच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उभे राहते. सध्या राज्याचे सामाजिक न्यायमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांच्याभोवती निर्माण झालेला भूखंड वाद हेच त्याचे उदाहरण आहे. छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून निवडून आलेले आणि अलीकडेच मंत्रिपद मिळवलेले शिरसाट हे विरोधकांच्या निशाण्यावर आहेत. आरोप असा की मुंबईतील म्हाडाच्या योजनेत एकाच कुटुंबातील अनेक सदस्यांना घरे देण्यात आली. ज्यांना खरोखर या घरांचा लाभ व्हायला हवा होता ते वंचित राहिले, तर एकाच व्यक्तीला जागा देण्यात आली. यामागे शिरसाट यांचा प्रभाव असल्याचा दावा विरोधकांनी केला. रोहित पवार यांनी थेट त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करत राजीनामा देण्याची मागणी केली. हा प्रश्न केवळ एका जागेपुरता मर्यादित नाही, यामुळे संपूर्ण गृहनिर्माण प्रक्रियेतील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उभे झालेले आहे. म्हाडाच्या योजना म्हणजे सामान्य माणसासाठी घर मिळवण्याची एक मोठी आशा असते. हजारो लोक अर्ज भरतात, वर्षानुवर्षे वाट पाहतात, लॉटरी लागते की नाही याची चिंता करतात. पण जर हे घर काही निवडकांना, तेही एकाच कुटुंबाला मिळणार असतील, तर ही अन्यायकारक बाब ठरते, असे स्पष्टपणे लोक म्हणू लागलेले आहेत. या प्रकाराने एक गंभीर प्रश्न पुढे येतो. राजकारणी आणि मंत्री हे खरोखरच लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात का, की ते आपली सत्ता टिकवण्यासाठी आणि आपल्या जवळच्या लोकांचा फायदा करून देण्यासाठी सत्तेचा गैरवापर करतात? संजय शिरसाट यांच्या प्रकरणाने हा मुद्दा पुन्हा एकदा जिवंत केलेला आहे. याला केवळ राजकीय सूडबुद्धीचे नाव देऊन चालणार नाही, त्यावर निष्पक्ष चौकशी झालीच पाहिजे. भूखंड आणि जमिनींवरील घोटाळ्यांची महाराष्ट्रात मोठी परंपरा आहे. आदर्श सोसायटी घोटाळा अजून लोकांच्या स्मरणात आहे. माजी मुख्यमंत्री, वरिष्ठ अधिकारी, सैन्य अधिकारी, राजकारणी सगळ्यांनी मिळून एक हाऊसिंग सोसायटीत आपापली घरे घेतली होती. सामान्य सैनिकांच्या नावाखाली प्रकरण सुरू झाले, पण नंतर संपूर्ण भ्रष्टाचार उघडकीस आला. ज्यांना खरं तर घर मिळायला हवं होतं त्यांना न मिळता सत्ता आणि पैशाच्या बळावर इतरांनी घरं घेतली. पुण्यातही काही वर्षांपूर्वी अशा प्रकारची प्रकरणे समोर आलेली होती, जिथे गृहनिर्माण योजनेत राजकीय दबाव टाकून जागा मिळवल्या गेल्या. नागपूरमध्येही मेट्रो प्रकल्पाच्या अधिग्रहणात जमिनींच्या किमतीत मोठा घोटाळा झाल्याचे प्रकरण चर्चेत आले होते. सुप्रीम कोर्टाने अशा अनेक प्रकरणामध्ये सरकारला वारंवार सुनावलेले आहे. न्यायालयाने स्पष्ट सांगितले आहे की जमीन, भूखंड किंवा घर वाटप ही सार्वजनिक मालमत्ता असल्याने तिचे वितरण पारदर्शक आणि न्याय पद्धतीने व्हायला हवे. सरकारी यंत्रणा कोणाच्याही दबावाखाली काम करू नये, अन्यथा लोकशाहीवरील विश्वास डळमळीत होतो. आदर्श प्रकरणात कोर्टाने तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केलेली होती. म्हाडाच्या योजनांमध्येही याआधी अनेक वेळा न्यायालयीन हस्तक्षेप आला आहे.
सार्वजनिक हित ही संकल्पना कोर्टाने वारंवार अधोरेखित केलेली आहे. त्यामुळे संजय शिरसाट यांच्या प्रकरणात जर चौकशी झाली तर ती न्यायालयीन प्रक्रियेपर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे. या प्रकरणांवर लोकांची प्रतिक्रिया प्रचंड तीव्र आहे. घरासाठी अर्ज करून वर्षानुवर्षे प्रतीक्षा करणाऱ्या सामान्य नागरिकांना संताप आलेला आहे. आपल्याला घर मिळत नाही, पण मंत्री आणि त्यांचे जवळचे लोक सहज घर मिळवतात, अशी भावना सामान्यांमध्ये पसरलेली आहे. सोशल मीडियावर लोकांनी शिरसाट यांच्यावर टीकेची झोड उडवलेली आहे. आम्हाला घर नाही कारण आम्ही मंत्री नाही, अशा कडवट टिप्पणी लोकांनी नोंदवलेल्या आहेत. हाच लोकशाहीचा मोठा आणि गंभीर प्रश्न आहे. लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींवरच लोकांचा विश्वास उडू लागलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पारदर्शकतेचा अभाव ही एक जुनी समस्या झालेली आहे. निर्णय फायलींमध्ये घेतले जातात, टेंडर प्रक्रियेत गडबड केली जाते, भूखंड वाटपात नियम मोडले जातात, चौकशी समित्या बसतात, पण निष्कर्ष काही लागत नाही. काही दिवस वाद होतो, राजकारण तापते, नंतर सर्व काही थंडावते. शेवटी शिक्षा होत नाही तर दोषींना प्रोत्साहनच मिळते. त्यामुळे भ्रष्टाचाराची भीती उरत नाही. पारदर्शकतेचा अभाव हेच लोकशाहीसाठी सर्वात मोठे संकट आहे. आज संजय शिरसाट यांच्यावरील आरोप हे केवळ एका मंत्र्याचे प्रकरण नाही, तर संपूर्ण राजकीय व्यवस्थेला धक्का देणारे आहे. जर मंत्रिपदावर असलेल्या व्यक्तीवरच असे आरोप होत असतील तर सामान्य जनतेला न्याय कसा मिळणार? सरकारने पारदर्शकता आणि जबाबदारी यांना प्राधान्य दिले नाही तर लोकांचा विश्वास पूर्णपणे उडेल. या प्रकरणातून एक स्पष्ट होते की लोकांच्या हक्काचा मालमत्तेत, निधीत किंवा जागेबाबत जर अन्याय झाला तर जनता शांत बसणार नाही. विरोधकांनी आवाज उठवला नाही तर लोकशाहीत लोकांचा आवाज जास्त ताकदीचा असतो. रोहित पवार यांनी जरी हा मुद्दा मांडला असला तरी खरी ताकद सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रियेत आहे. लोकांनी एकदा ठरवले की भ्रष्टाचार सहन करायचा नाही तर कोणताही नेता वाचू शकणार नाही. शेवटी भूखंड वादातून उभा राहिलेला वादळ महाराष्ट्राच्या राजकारणाला एक आरसा दाखवतो. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.